अरे वापस लो, वापस लो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. 1 2 1 2.
Vile Parle येथील पालिकेच्या भूखंडावर अतिक्रमण करणाऱ्या विकासकाविरोधात तसेच Mumbai महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे आमदार Parag Alvani यांनी पालिका के पूर्वच्या विभागीय कार्यालयाबाहेर स्थानिक नागरिकांसह आज जोरदार आंदोलन केलं आहे.
बघा, विषय एकदम सोपा आहे. 160 170च्या वस्तीमध्ये ज्या विकासकाकडे जेमतेम 30, 35, 40 माणसं आहेत, त्याला तो वाटत असलेल्या पैशाच्या जोरावर अधिकारी मदत करतायत. हे गेली 4 वर्ष आम्ही सहन करतो. पत्रव्यवहार केला, AGRCमध्ये जिंकलो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बोलता कामा नये, परंतु आता बोलावं लागतंय. रस्त्यावर उतरल्यावर मग काही तारतम्य राहत नाही. एकदा 2.5 तास एक मीटिंग चालली होती, या लोकांना आठवत असेल. 8 वेळेला मला तिथल्या CEOने सांगितलं की हो, तुम्हाला तर माहिती आहे आम्ही सगळं चुकीचं केलेलं आहे, हे काय उत्तर देणार तुम्हाला अधिकारी. एवढं ब्लॅटंटली ज्या योजनेमध्ये गडबडी आहेत तिथे 4 वर्ष आमचा प्रयत्न चालू आहे, परंतु अधिकारी जर का काही ना काहीतरी कारणाने मस्ती करत असतील, आम्हाला जे पाहिजे ते करत नसतील, लोकांना न्याय मिळत नसेल, तर शेवटी आंदोलन हा उपाय राहतो.
या सगळ्या प्रकरणामध्ये पालिका अधिकारी आणि विकासक जर दोषी असेल तर त्यावर काय कारवाईची मागणी तुम्ही करणार?
बघा, खरं तर 2-4 अधिकाऱ्यांना सस्पेंड केले पाहिजेत अशी स्थिती आहे. म्हणजे 2 ॲनेक्शर 2 आहेत, एक जुना ॲनेक्शर 2, एक नवीन ॲनेक्शर 2. नवीन ॲनेक्शर 2 जो सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला दिलासा मिळाल्यावर आला. आता माझ्या कागदपत्रांची पडताळणी करायला पाठवलं आहे. जुन्या ॲनेक्शर 2मध्ये अनिर्णित लिहिलं आहे आणि नवीन ॲनेक्शर 2मध्ये अपात्र लिहिलं आहे. अरे मी तुम्हाला कागदपत्र दिले, त्याची पडताळणी यायची बाकी आहे, मग मी अपात्र कसं होतो? फार फार तर अनिर्णित होतो की पडताळणीचा रिपोर्ट आल्यावर. त्यामुळे अशा अनेक गोष्टी हे सतत म्हणजे पावलोपावली हे गडबड करत असतात. इथे बिल्डरच्या विरोधात आले की इथले अधिकारीच सांगायला लागतात की तुम्ही बसा ना, मी बसवतो बिल्डर बरोबर. हे दलाली करायला पण बसलेले आहेत अधिकारी. RTIमध्ये आम्ही इन्स्पेक्शन मागितलं तर बिल्डरची 4 माणसं, ऑफिसरची आणि त्यांचे कमिटीची 5 माणसं ही आमच्या शेजारी येऊन उभे आहेत. काय कसला RTI घेताय तुम्ही? मग त्यांना कसं कळलं की आम्हाला 3 वाजता इथे बोलवलं आहे? अधिकारीच सांगतात ना.
त्यामुळे अनेक अनेक मुद्दे आहेत, पण आज महानगरपालिकेवर आम्ही यासाठी आलो आहे.
आमदार साहेबांनी विषय स्पष्ट केला आहे. हे भ्रष्टाचार अधिकारी त्यांच्या डोळ्यासमोर जे काळा पट्टा लावला आहे ते काढलं पाहिजे आणि न्याय दिलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमदार साहेबांनी बाकी म्हणाल सांगितलं, LOI रद्द केली पाहिजे.
पालिकेचे अधिकारी सगळ्यांमध्ये जाणून बुजून दुर्लक्ष करते असं वाटतं तुम्हाला?
100% साहेब. आणि त्याच्याकरताच आमदार साहेब वरती गेले आहेत आणि हे आजपासून चालू झालं आहे. आम्ही पाठी मागे घेणार नाही, जेव्हापर्यंत आमच्या लोकांना न्याय मिळणार नाही आम्ही पाठी घेणार नाही.
187 प्लॉट आहे, तो BMCचा प्लॉट आहे. त्याच्यावर अनधिकृतपणाने बिल्डरनी आपल्या सगळ्या गोष्टी तिथे केलेल्या आहेत. तिथे बलजबरीने लोकांना त्या तिथे एक हेसारेमध्ये काल मुख्य प्रवक्ता तिथे सांगतो की आमच्या झोपड्या तोडले गेलेत, आम्ही बाहेर आहे. त्यांचे झोपडे कोणी नाही, त्यांनी स्वतःहून तोडलेत आणि त्यांचे फक्त 12 झोपडे आहेत. त्याचं झाले किती 46 झोपड्या. कुठून आले ते झोपड्या? तर आम्हाला ह्या
प्रत्येकाला मी तुला 2 देतो, 10 देतो, 9 देतो. प्रत्येक टेनंटच्या प्रत्येक घरातल्या 4 मेंबर असतील तर 4 जणांच्या नावावर एक एक रूम. हा कुठला बिल्डर आला?
SRA मध्ये तर हे कानून आहे की म्हणजे एक घर बदले घर, एका फॅमिलीला एक घर देण्यात यावं.
घर, बरोबर, हां बरोबर. मग अगदी
मोरी संडासाच्या वर नंबर टाकलेले आहेत, संडासाच्या वर सुद्धा नंबर टाकलेले आहेत. संडासाचे पण घर देणार आहेत आणि ते पात्र करून घेतलेत.
पडदे
आणि जे आम्ही लिगल आहे, आमचा जन्म तिथे झाला आहे, आम्ही तिथे आहो, आम्ही घर, आम्ही आमचं काही नाही आहे तिकडे. आणि जे लोक जे तिथे राहत नाही त्या प्लॉटवर, जसं की याच्यावर नाव मी तुम्हाला सांगते, कुठे गेला तो देऊरकर, रवींद्र माटे आणि देऊरकर, हे माणसं कोण आहेत, कुठे राहतात? हे राहतात हायवेच्या पलीकडे आणि त्यांना प्लॉटमध्ये घेतलं, त्यांची नावं आहेत.
पण जेव्हा सर्वेक्षण झालं तेव्हा तुम्ही ऑब्जेक्शन नाही घेतलं लोकांनी, तिकडच्या लोकांनी?
BMCला वारंवार सांगून सुद्धा, पत्र देऊन सुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही आहे BMCने. BMCना सारखं आम्ही हे सगळ्या गोष्टी नजरेत आणून दिले.
हे लेटर BMCला दिलं पाठवलं.
हे बघा, हे लेटरला दिलेले लेटर आहे, देऊन सुद्धा त्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही अद्याप.
तुम्ही काय सांगाल ताई जसं?
आम्हाला हेच सांगणं आहे, जे आहे ना प्रत्येकाच्या घराचा प्रश्न आहे, प्रत्येकाचा घराचा प्रश्न आहे. प्रत्येकाला एकच रूम मिळणार, हा नियमच आहे SRAचा.
एकेका ऑफिसाचे 4-4 रूम दाखवले त्यांनी. विचारा.
नाही, चुकीचं आहे ते बरोबर करायलाच पाहिजे. आणि आम्हाला हा बिल्डरच नको आहे, बिल्डर नकोच आहे आम्हाला शैलेश परब.
हा काय यांचा कुठला कायदा? हा 4-4 रूम दाखवून पास होणार का? मग
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं रोडला घर आहे, हा एकदम रोडवरती आहे. त्यांनी अशी घरं तोडलेली आहेत की तिथलं रॅबिट नाही उचललंय, एवढ्या मोठ्या मोठ्या घुशी. माझी पाण्याची लाईन तोडलेली होती, 15 दिवस माझ्याकडे पाणी नव्हतं. जेव्हा त्यांनी रूम तोडले तेव्हा पाईपलाईन पण ते लोक खाली दाबून गेले. बिल पण आम्हाला भरायला तो संजय रेवाळे देत नव्हता. माझ्या मिस्टरांनी, दीपा काकांनी ते बिल भरलेलं आहे. हा, एवढा आम्हाला त्यांनी त्रास दिला. आम्हाला तो बिल्डर नकोय आणि तो चोर आहे, सगळी चोरून कामं करतो. जर त्याला करायचं असतं आमच्याबरोबर तर त्यांनी आमच्याबरोबर आला असता ना आणि केलं असतं ना. हा, मीटिंग घेतली असती, आमच्याशी बोलला असतो.
एकही
लोकांच्या घरात जाऊन जाऊन तो सह्या घेतो, असा चोर बिल्डर आहे. आणि जर करायचं असतं तर 4 वर्षात त्यांनी काय केलंय? आम्हाला आज रोडला राहतो, आम्हाला किती तर आम्हाला आमचं हक्काचं घर पाहिजे आणि आमची लढाई आम्हीच लढणार, आम्ही त्यांना ऐकणार नाही. ते चोर आहेत, पैसे खाऊन गेलेत, स्वतःचं घर स्वतः तोडून दिलंय त्या लोकांनी. 5-5 लाख रुपयामध्ये त्यांनी घरं विकली आहेत लोकांना.
तुमच्या क्षेत्रातील आमदार तुमच्या सोबत उभा आहे, जसं आम्ही बघितलं आंदोलन.
आहे आम्हाला आमचा आमदार आहे म्हणूनच आम्हाला विश्वास आहे, तो आमचं घर हक्काचं मिळवून देणार आणि आम्हाला आम्ही हक्काचं घर घेतल्याशिवाय हटणार नाही. आम्हाला सातारे बिल्डर नको, चोर आहे तो.
आणि आम्ही पूर्णपणे सहकार्य करणार आहोत आमच्या स्थानिक आमदारांना.
आम्ही पूर्णपणे त्यांना सहकार्य करणार. खोटे अश्रू रडतात आहेत ते सांगतात, कोणाच्या घरात पाणी गेलेलं नाही, सगळ्यांची घरं चांगली. आज आम्ही मरतोय रोडवरती.
या आंदोलनानंतर पालिका प्रशासन काय निर्णय घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.